एक चांगल्या प्रकारचा देखणा नांगरणी महोत्सव या ठिकाणी सावर्डे नगरीमध्ये संपन्न होत आहे. 2022 आमदार चषक सावर्डे, भुवनवाडी आणि कुंभारवाडी ग्रामस्थ आयोजित कैलासवासी वसंत विठ्ठल झोरे यांच्या स्मरणार्थ भव्य जिल्हास्तरीय नांगरणी महोत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. पहिली जोडी येते ट्रॅकवर गावठी गटामधून.
चला, 2 नंबर आणि 3 नंबरच्या जोड्या, गावठी जोड्या पण पुढे घ्या. 2 नंबर आणि 3 नंबरच्या जोड्या पण शेतात आल्या तरी चालतील. गावठी गटातल्या पहिल्या 10 जोड्या ताबडतोब तयार ठेवा. 1 नंबर शेतात आलेला आहे. 2 नंबर आणि 3 नंबरच्या जोड्या पण शेतात येऊ द्या. सगळ्यांसाठी स्पर्धेचे नियम सांगतो. सगळ्यात महत्वाचा नियम, एक नांगरी फक्त दोनच जोड्या पळवू शकतो. जर चुकून त्या नांगऱ्याने तिसरी जोडी पळवली आणि ती आमच्या निदर्शनात आली तर त्या तीनही जोड्या स्पर्धेत बाद केल्या जातील, नंबरात आलेले असतील तरी पण. सूचना सगळ्यांसाठी आहे, एक नांगरी फक्त दोनच जोड्या पळवू शकतो, मग त्या गावठी असू द्या किंवा घाटी असू द्या. दुसरी गोष्ट, नांगर पळवताना चिखलामध्ये नांगरी पडला खाली तरी चालेल, बैल त्याला ओढीत नेतील. पण नांगरी पडलेला असताना किंवा धावत असताना बैलांचा कासरा किंवा नांगराची लुमणी या दोन गोष्टी नांगराच्या हातात असणं गरजेचं आहे. जर नांगराच्या हातात कासरा आणि लुमणी ह्या दोन्ही गोष्टी सटकल्या तर ती जोडी स्पर्धेतनं बाद केली जाईल. त्यानंतर तिसरा नियम, मध्ये जे झेंडे लावलेले आहेत त्या झेंड्यामध्ये एकही जोडी जाता कामा नये. त्या झेंड्यामध्ये बैलाचा, झेंड्याला बैलाचा किंवा नांगऱ्याचा कोणाचाही स्पर्श झाला मधल्या झेंड्याला तर ती जोडी बाद केली जाईल. आणि साईडला या बाजूला जे रॅलिंग आहे, उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूची भिंत, या दोन्ही बाजूला, उजव्या आणि डाव्या बाजूला किंवा समोरचं जे रॅलिंग आहे त्याला जर दोन्ही बैल लागले तर ती जोडी बाद आहे. एक बाहेरचा बैल लागला तरी चालेल. पंच हा नियम तुमच्या पण लक्षात असू द्या. उजव्या बाजूचं रॅलिंग, समोरचं रॅलिंग आणि डाव्या बाजूची भिंत याला बाहेरचा एक बैल लागला तरी चालेल, पण दोन्ही बैल जर गेले बांधावर किंवा या रॅलिंग मध्ये घुसले तर जोडी बाद.
ओके ओके ओके. आणि मध्याला अजिबात टच नाही.
नाही, मध्याला कसाहीच लागला, नांगरी लागला, बैल लागला तरी जोडी बाद.
Okay okay.
सगळ्या प्रेक्षकांनी काळजी घ्या. प्रेक्षकांना मी एक विनंती करेन की जोडी कोणती पण पळत असू द्या.
अरे बाबांनो, तुम्हाला सांगून पटत नाही का रे? अरे त्या बाबांवरती दोष देऊ नका.
हे भावानो, संजय नाहीतर त्याला
टपरी खाली घे. हो पाठीमागे अजून. फक्त तिकडे का
गावठी जोड्या ज्या जोकडलेल्या आहेत, पहिले 5 नंबरच्या जोड्या सगळ्या शेतात येऊ द्या. हॅलो, गुलाबी टी शर्ट बाबानो, तुम्ही परत बाहेर आलात. एवढ्यात तुम्हाला सांगतो, हा गावठीचा दरार आहे. घाटी जोड्या पळायला लागल्यानंतर तुमचे सर्व होईल. आधीच मी तुम्हाला सांगतो, कोपरा बराचसा बाहेर यायला लागलाय.
बस बस, पाठी अजून पाठी घ्या, पाठी घ्या, पाठी घ्या.
संतोष जाधव तुरळवाले पहिली जोडी येते मैदानात. संतोष जाधव तुरळ या जोडी बरोबर आलेले माझं बांधासर शिवा, बाकीच्याने मागे बांधासर शिवा. पुढे चिखलात गर्दी नाही करायची. सुट्टी करणारे दोघं आणि नांगरी एवढेच फक्त, बाकीच्याने मागवा. सगळ्यांचा या नियम असणार आहे.
या स्पर्धेतली पहिली जोडी पडली, अतिशय दमदार जोडी पडली. बाहेरचा काळा, दोन्ही काळ्या रंगाची. अरे बाबा वाटोळा गेला या ठिकाणी. असं वाटलं होतं. दमदार जोडी पळवतोय असं वाटलं. पहिली भवानी मांडकी दुमक ही जोडी मला वाटतं या ठिकाणी अतिशय देखणे बैल आहे. बैलांची तयारी बघा आणि दुमक अनेक नांगरणी महोत्सवामध्ये सहभागी असतात. हौशी असेल हे सगळं.
विक्रांत दादा विश्वासात घ्या. चिठ्ठी 1 2 3 चा इशारा काय पाहिजे ते द्या त्यांना.
नाही,
असू द्या, काय असेल ते शेतकऱ्यांची मागणी असेल त्याप्रमाणे. एक जबरदस्त नांगरणी महोत्सव सावर्डे नगरीमध्ये प्रथमच या ठिकाणी आमदार चषक 2022 दुसरी जोडी या ठिकाणी सुटली आहे.
जोडी सुटायला थोडासा उशीर होतोय मला वाटतं या ठिकाणी.
पॅव्हेलियनकडे जोडी पाहिजे दादा, पळव तुझ्यातलं कसं दाखवायला पाहिजे. अहो बाबा वाकडा तुकडा जा, पण काय पण कर आज मांडकीचं नाव राखायला पाहिजे. जबरदस्त या ठिकाणी जोडी उधळतीये. बाबा झेंडे सांभाळ, झेंडे हा वेळ काढतोय. बाबा फिरव कसा पण फिरव, बाद होणार नाही याची दक्षता घे. अजून पळायला पाहिजे त्याला 32 मध्ये आपला कुठला तरी नंबर फिट व्हायला पाहिजे. ऐकायला बैल तयार नाहीये. आता मात्र वळव, जोरदार वळव आणि शेवटच्या ट्रॅक मध्ये जोरदार घेऊ दे. चाल तुझं नाव कसं. अरे बाबा तिथल्या तिथंच फिरतोय. म्हणून म्हणतो लवकर जोडी आली ना विजय शेठ की बरोबर नांगरणी करताना बैलांना लक्षात येतं, नांगरणी करताना रस्ता दाखवण्याची काही गरज भासत नाहीये. पण ही जोडी मात्र पुन्हा एकदा या ठिकाणी अतिशय शांत आणि धीम्या गतीनं हा ट्रॅक पूर्ण करते का पाहूया. अरे झेंड्याला कधी चाल पळा बाबा. अरे शेवटचं बाबा कसं तरी धाव या ठिकाणी भिंतीवरच्या लोकांना अपेक्षा आहे तू जोरदार जोडी पळवली असती. तेव्हाच आज या ठिकाणी जोडी अतिशय जोडी सुटले. कोण बाळाची जोडी सुसाट दादाची जोडी. वा दादा, ह्याच वेगाने गेली तर तुला तोच नाही, इतकी जबरदस्त जोडी असतोय. आता मात्र वळवल्यानंतर दुसऱ्या ट्रॅक मध्ये सुसाट वाड्याच्या वेगाने आली पाहिजे. जबरदस्त
जाऊ दे जोरात, जाऊ दे, म्हातारा बाहेर कुठे जातोय बे? आत ये गेला, आत ये गेला. जाऊ दे आतमध्ये. जबरदस्त वेग आहे. फिरव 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 फिरव, ओय, फिरव, अरे फिरव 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 फिरव, येऊ दे म्हाताऱ्याला आत ये, म्हाताऱ्याला आत ये.
तांबडा वेगाचा आहे, काळा पण तेवढा जबरदस्त आहे. चल आता जोरदार आहे, चल होऊन जाऊ दे. अरे बाबा होऊन जाऊ दे, तुझी वाट बघतात का घरातली सगळी की आपल्या जोडीचा नंबर बसायला पाहिजे आज या ठिकाणी नक्कीच. अरे बाबा असं काय करतो?
आणि जोडी
मुंबईकर या नांगरणी महोत्सवामध्ये सहभागी आहेत, त्यांचं कौतुक.
ही पण एक तावाची जोडी आहे, ज्या जोडीनं अनेक मैदानं गाजवली. ठोकरुलकरांची जोडी आहे. जोडी ठेक्याच्या जवळ जाणार, जोडी पळवणार आहे तो नामांकित ज्यातली तेजस मोहिते तेजा.
स्वयंसेवक मुख्य रस्त्याला गाडी आणून देऊ नका. या ठिकाणी
मला वाटतं ह्याच जोडीनं शिरवलीचं मैदान सुद्धा मारलं होतं. ती जी जोडी नामांकित ढोकरोली मधली जोडी आहे. दीपक महाडिक स्वतः सुट्टी करायला आले. हे आहे बघ, पाडा बघ, पाडा बघ, पाडा बघ, चला वेळ काढू नका, पंच नागराचा इशारा घ्या. अरे बाप, कोण पाहिजे बघ, ड्रायव्हर किन्नरला बोलू.
किन्नर नाही, आपण आमच्या पांढऱ्याच आहे.
तेजा माझ्याकडे लक्ष ठेव. 1 2 आणि शिट्टी वाजली. वेगाचा बैल बाहेर कुठे जातो तो पाडा त्याला.
एक नंबर जोडी आहे जबरदस्त. याच वेगाने गेली तर नक्कीच या स्पर्धेमध्ये. अरे बाबा झेंडे लावले नीट घेतोय, पण झेंड्याला पळून यायला पाहिजे.
बराच वेळ जातोय, बराच वेळ जातोय.
अजून घे बाबा, मुरगटून घे, काय वाटेल तर कर, पण घे बाबा. निघाला निघाला कोपऱ्यात निघाला, सगळे कोपरे सर्वांना उठवून लावायला निघाला. पळव आता, चल पळव. जबरदस्त येऊ दे. दोन्ही गावाचे बैल होते, करेक्टवाले बैल होते. ट्रॅकवर आल्यानंतर आपल्याला कळत होतं की अतिशय दमदार धावणार. दादा तुझी पावलं बाबा व्यवस्थित उचल रे बाबा. सोन्या जाकी कमी पडला नक्की. या ठिकाणी आपण पाहतोय राजाभाऊ हळदे यांची जोडी आहे, खूप वेग लावणारा. अरे आतला कमी पडतोय, चल बाहेर जबरदस्त जातोय. याच पावलाने गेला दादा, कडा घेऊ नको, शंभर तुला पण जबरदस्त होते. आणि आता मात्र वळवल्यानंतर पुन्हा एकदा सर्व रसिकांचं मन जिंकणारी हीच ती जोडी. क्षणभर वाटतंय नक्कीच या ठिकाणी खेळण्याला घालून आली तर जोडी.
हो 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 हो,
पाट्या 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 या स्पीडच्या मागे नागरी टिकणं खूप कठीण आहे.
सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. जाताना हळू गेला तरी चालेल, परतान घेतल्यावर मग आपला पाडा जोरात येणार आहे. जाऊ दे, तर फिरव फिरव. अतिशय वेगाची जोडी आहे. जाताना मात्र सावकाश आता जाऊ दे. चालेल, उडव उडव उडव. अरे बागाचा पाडे टिकत घेतला नाही देवा, आतला बैल कमी पडतोय. जबरदस्त वेगाने येणार येणार येणार. अरे वा,
दोन ओंकार अतिशय वेगळ्या पद्धतीनं कोण मारायचा हा ओंकार. ओंकार चाल जोरदार झालाय. अरे एका कोपऱ्यात कशाने चाल ओंकार, आपली पावलं उचलली जातात. जबरदस्त जोडी आहे, लालगावची जोडी आहे. त्या जोडीनं एक गावामध्ये जो अव्वल क्रमांक राखला होता गावठी गटामधून. अरे हळूवार गाणे चाल उडव. हे ओंकार चाल जाऊ दे. जबरदस्त जोडी आता तो या ठिकाणी बघा, पहिल्यांदा तिथं बॉल धमाल आणि कमाल करणारी हीच जोडी आहे. या ठिकाणी जोडीची अतिशय कमालीची जोडी आहे. पाहायचा धुंद ऐकणार नाहीये दादा, पावलं उचल हे बाबा. आधुनिक जाकी आहे, नवीन जाकी आहे, पण मला खात्री आहे पहिला ट्रॅक पार केल्यानंतर भेंड्यात येऊ नको मुलांना. हे फिरव आता, फिरव, जबरदस्त फिरवणार या ठिकाणी. असं वाटतं की पुन्हा एकदा खूप वेळ या ठिकाणी खर्च बाजूवर, पण नक्कीच या ठिकाणी पुन्हा एकदा कमाल कडक परफॉर्म दाखवण्यासाठी तयार होतोय दादा. अरे बाबा पावलं उचल, घरातली वाट बघतायत सगळी. उचल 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 उचल.
गोंडाबाई थोडासा दमल्यासारखा झालाय.
डांगरी पण.
सार्थक सुधाकर जगताप सावर्डे खोतवाडीची जोडी, यजमान गावातली जोडी आहे. जाऊ दे बाबा, पळो पळो. हा शाबास शाबास शाबास. बैलावर बसतोच ते वर. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अरे पडू नको. उठ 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 उठ. हा उठला. चल, जाऊ दे आता, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अरे पळो, प्रयत्न करतोय. नागरिक इथला स्थानिक आहे, स्थानिक कलाकार आहे, या गावातला आहे, खोतवाडीतला खोत आहे. हे बाबा पळो, ऐकणार नाही, ऐकणार नाही पवार, जाऊ दे. बैल पण थोडासा नाही म्हणतोय, तो नागरी शिकस्त करतोय, कधी ह्या बैलाची शेपटी कधी त्या बैलावर थाप टाकतोय. नागर खांद्यावर घे हे बा, नागर खांद्यावर घे, दोन्ही हातात दोन शक्य धर. मात्र ह्याच्यासाठी टाळ्या आल्या पाहिजे. नागर बाद केला नाही काय पण होऊ दे, टाळ्या आल्या.
आई जवळ तिकडे जातात.
जबरदस्त वेगाची जोडी आहे. चल, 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 चल. बाहेरच्या बैलाला सोडू नको, झेंडा समोर, जबरदस्त झेंडा चुकव. फिरव आता बैल, फिरव फिरव फिरव. येणार येणार वेग येणार.
अरे पडला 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 पडला.
अरे पडू नको ए, उठ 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 उठ, जाऊ दे, चल, सोड, सोड, जाऊ दे, बैल येतो, उठ. नागरी जर पडला नसता तर या जोडीनं रेकॉर्ड ब्रेक केला असता.
बाबा विवेचक सांगतात म्हणून तर गवत घेऊन होता सुख बाबा उठ रे, अजूनही तुला संधी आहे.
नामांकित जाती आहे, परंतु धोंडेवर पडतो बैलाचा वेग बघा काय आहे. शेती वाजले आणि हा भुंडा बैल या ठिकाणी सरकले. बैल बाहेर जातो बघ, बैल बाहेर जातो बघ. हा सोडू नको त्याला, त्याला सोडू नको. फिरव बैल, बैल फिरव फिरव राजू बैल फिरव, राजू बैल. भुंड्या बैलाला सोडू नको अजिबात. भुंड्याची शक्ती घे, भुंड्याची शक्ती घे, बैल तुला गावला पाहिजे. अरे येऊ दे जोरात. भुंडा कमी पडतोय, भुंडा कमी पडतोय अजून पण. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ, जबरदस्त झेंडा सांभाळ. अरे वा वा वा, बऱ्याच दिवस जाती आहे तो अमोल. शेती वाजलेले किरण कदम रामपूरची जोडी. हे हे बैल बाहेर का जातोय, बैल बाहेर का जातोय. अमोल चल चल चल. अमोल गुरव एक नामांकित मुरबाड मधला जाती आहे. अतिशय वेगानं घाटे आणि गावठी दोन्ही गाणं नदीने पळवतो. जबरदस्त 22 सेकंदाचा रेकॉर्ड तोडायचा आहे. चाल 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 चाल,
लागला.
शेती वाजलेल्या या ठिकाणी कोण म्हणत नाही जोडी आहे. चल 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 चल, काय झालं तर रेकॉर्ड मोडायचा आहे 22 सेकंदाचा. अतिशय वेगाने जातोय, बाहेर बाहेर जाऊ नको, वेळ वाढणार आहे. जोडी आत एवढी, आत घे, आत घे. अप्रतिम अशी जोडी गेली. फिरो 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 फिरो, बाहेरच्या मध्ये मारले, बाहेरच्या मध्ये मारले. जा जा, येऊ दे येऊ दे. अरे वा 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 वा, आला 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 आला. चल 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 चल, जरा चल जरा चल जरा चल, पडू नको पडू नको गुलाबा, पडू नको. चाल. एवढा येऊन काय केला? उठ.
पडला म्हणजे नंबरला आणला.
चाल पडू आता, पडू, चल जबरदस्त. थोडा हा नागरिक पडला.
काय लोक
बाबा
हे मोठा पडव कशाला इकडे सरळ कर मोठा, अजूनही चान्स आहे या ठिकाणी.
हो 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 हो, ही जोडी पाहा.
काळा बसला होता तो डबल निकाल देतोय. जबरदस्त जोडी धावली जाते. जबरदस्त सगळ्यांच्या नजरांना भेटवणारा असा हा सोहळा देखण्या सोहळ्यामध्ये अतिशय जबरदस्त जोडी धावते. तो काळा बसला होता तोच मात्र आता कडक जबरदस्त परफॉर्मन्स सादर करतोय. ए बाबा पावला उचल, ए सोन्या, ए बबन्या उचल उचल. तेव्हा काळा चालतोय तेव्हा तुझं कसं जाव, नाही तर कमाल होईल. बघ काळा एक पाऊल सरस आहे, मालकाची त्याच्यावरती खात्री होती. असं हे जबरदस्त जनावर या ठिकाणी आपलं कसं
अतिशय वेगाचा बैल आहे, वेगाचा बैल आहे. पांढरा बैल बाहेर कशाला येतोय बघ, सरळ जाऊ दे. निहार जाऊ दे. अतिशय वेगाने गेलेला बैल आहे. पुढे धावणारा जातोय. बघ शेवटचा झेंडा सांभाळ. फिरो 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 फिरो.
येणार ही जोडी जोरात येणार, चापडा बैल कमी पडतोय. अरे वा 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 वा, जबरदस्त वेगानं जोडी येते. वेळ
जाऊ दे जाऊ दे, जबरदस्त आहे. वरुण राजेचं सुद्धा दमदार आगमन होत आहे आणि तुझ्या सुद्धा स्वागत या वरुण राजे सोबतच होऊ दे. कुठं गेला कोपऱ्यात, ये लवकर. आला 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 आला, जबरदस्त जबरदस्त. वा, अरे आता बाबा पावलं उचलायला पाहिजे. जबरदस्त जोडी, वा. 12 बैलांनी तेवढा दमदार काळा दोघांची जोडी आणि सर्जा राजाची ही जोडी जबरदस्त जोडी. त्याची तयार आहे असंच होता वाटलं नक्कीच. अरे बाबा जोरात जायला पाहिजे, सावर्ड्याचा ताव आला पाहिजे. 5 मध्ये बसव रे हे दादा, हे भुवडवाडीचे हे भुवड, चला जाऊ द्या जाऊ द्या, पळू द्या. अरे वा, वेळाची काही बोला, तिकडे विक्रम दादा वाट बघतोय, अनिल महाराज वाट बघताय, आणि सगळेच मला वाटतं सोहम बोर्ड यांची जोडी. अरे बाबा 5 तर नक्कीच होणार नाही, आता पावलं उचलायला पाहिजे. दादा काय पण कर, सोन्याचं नाव सोन्या देव पण शेवटपर्यंत बाउंड्री पर्यंत. असा काय करतो, कबड्डी खेळतो काय मी तिथं हलायला काय गेला उचल बाबा.
झालं तो गायपाटला गायपाटला
आता जॅकी हळूवार का धावतो ते वाजले बघायचे. आमचा कोपरा अधिक प्रिय वाटतो या ठिकाणी. दामलाडी गाळा जबरदस्त कॉम्बिनेशन, दोन्ही बैल जबरदस्त आहे.
पळणार.
वारवा पळव दादा, आता मात्र वळवायला पाहिजे. पहिला ट्रॅक पास झाल्यानंतर झेंड्यासारखी जोडी होते. आपला जोडा आला आला जबरदस्त, दोन्ही बैल जबरदस्त आहे. अरे पावाची बैल आहे, उचल पावला तुझी उचल, नक्कीच रेकॉर्ड ब्रेक करणारी कामगिरी या ठिकाणी केली जाते.
अरे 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 जायला. हा मस्त नाही,
वा,
एक नंबर.
टाळ्या होऊ दे त्या नांगऱ्यासाठी.
असे उगाच पळतात ते नाही.
23 22.
छे.
विलास पाचशे यांच्याकडून 500 रुपयाचं बहारदार बक्षीस. ही जोडी सुटते, जबरदस्त जोडी आहे. पाहते काळ्या रंगाची ही दोन्ही वासरं कमाल शांत आहे. डोक्यावरती हे बाबा
वेडी वाकडी का जातात, वेडी वाकडी का जात आहे? राजू लाड नामांकित असा जॅकी आहे, परंतु बैल मात्र वाकडे तिकडे वाकडे तिकडे जातात. हे आतमध्ये जे झेंडा सांभाळ. अरे एवढे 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 जोरात एवढे. अतिशय वेग आहे, परंतु सरबरीत धावतात ही वासरं. कधी इकडं तिकडे, तिकडनं इकडे, साऱ्या तोंड्यावर नुसता हैदोस घातलेला आहे. वाकडे तिकडे वाकडे तिकडे.
नाही तिकडेच जातात नाही, घोडी बाजू बाहेर कधी सोडतात ना हा, त्यामुळे ते बैल काय झालं तो बघ.
काय होतंय? बैल बाहेर जातोय, बैल बाहेर जातोय, बैल माया कसं दाखवतोय, माया कसं दाखवतोय. घे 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 घे, फिरो फिरो. अतिशय वेगानं बाहेर जाणारी जोडी.
मी म्हणतो इकडूनच पळवावं ते.
रॅलिंग आडवा तिडवा काय करता हे भावानो? फिरो माया फिरो. मायाचा कस लागतोय बऱ्याच तो दिवस माया थोडासा वेग कमी झाल्यासारखा वाटतोय. बैलावरती कष्ट करतोय. मायाची ही दुसरी जोडी आहे या मैदानातली, म्हणजे शेवटची जोडी.
सुरुवातीला करता आला नाही तर यश होतो कधी दाखवतो का बाबा?
परत
कोपऱ्यात जाऊन नको, हे कोपरा धोका हे बाबा, हे कोणी पळवशील जबरदस्त. बघा पुन्हा एकदा काय होऊ दे त्या जॅकीसाठी. पावलं जबरदस्त उचलतोय. दोन्ही बैलांची तयारी पाहिल्यानंतर आपल्याला वाटतं या स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीनं पाहिणारी ही जोडी होती.
बिरबल आणि सर्जेची जोडी काय होतं या ठिकाणी? बैल मागे काय येतात ते साहिल बैलावर बैलावर हे जाऊ दे आतमध्ये, जाऊ दे आतमध्ये. उडव, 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 उडव. अरे वा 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 वा, जाऊ दे जोरात, जोरात जाऊ दे. दिनेश मधुकर चव्हाणेकर तळवंडे यांची नामांकित जोडी आहे. बिरबल आणि सर्जेची जोडी. आला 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 आला. वा, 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 वा. येऊ दे, येऊ दे जोरात. अरे शाबास. साहिल कष्ट करतो, अतिशय चांगला नांगरी आहे.
या ठिकाणी ही गावठी घाटी गडावरती जोडी आहे. एक गावठी आणि एक घाटी पण ऐकणार नाही या लाल मातीमध्ये. कस्तूल सराव करणारी ही ही जोडी आहे. पाहायचं जातीची कमाल या ठिकाणी दिसते. आता मात्र परवानगी घेतल्यानंतर येऊ दे.
पांढरा बैल अतिशय वेगाचा बैल आहे. नांगरी पण तितक्याच वेगाचा आहे. परीक्षा अरे बैल बाहेर काय येतोय, बैल बाहेर काय येतोय? हो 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 हो, जाऊ दे बाहेर. पैशा पैशा उडव, बैल बैल जाऊ दे जोरात. गोंधळातल्या पाऱ्याची जोडी त्यांना सांभाळ. हो हो, दुर्दैव जोडीला. सोड बैल, सोड बाहेर, बैल सोड तू. हो काय काय ए जबरदस्त वेगाने गेले. जगा फिरव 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 फिरव, स्वतः फिरव बैल. वेळ जातोय, वेळ जातोय. आतगे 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 टाकला आतगे. आला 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 आला. अरे शाबास शाबास. हो हो, दुर्दैव दुर्दैव, चांगली जोडी बाद होती.
या ठिकाणी ही गावठी घाटी गडावरती जोडी आहे. एक गावठी आणि एक घाटी पण ऐकणार नाही या लाल मातीमध्ये. कस्तूल सराव करणारी ही ही जोडी आहे. पाहायचं जातीची कमाल या ठिकाणी दिसते. आता मात्र परवानगी घेतल्यानंतर येऊ दे.
पांढरा बैल अतिशय वेगाचा बैल आहे. नांगरी पण तितक्याच वेगाचा आहे. परीक्षा अरे बैल बाहेर काय येतोय, बैल बाहेर काय येतोय? हो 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 हो, जाऊ दे बाहेर. पैशा पैशा उडव, बैल बैल जाऊ दे जोरात. गोंधळातल्या पाऱ्याची जोडी त्यांना सांभाळ. हो हो, दुर्दैव जोडीला. सोड बैल, सोड बाहेर, बैल सोड तू. हो
शाबास, पहिला ट्रॅक जबरदस्त पार करते. आता मात्र वळवल्यानंतर खऱ्या अर्थानं कमाल दिसणार आहे. या जातीची आणि या बैलांची सुद्धा तेवढी कमाल होणार आहे. चाल दादा पळव. जरी बाद असलं तरी सर्वांच्या लक्ष वेधण्यासारखं काम करणारी ही ही जोडी आहे. जबरदस्त पडते.
याची चांगले स्वतः आतमधला बैल जबरदस्त वेगाने बाहेरचा पाडा फक्त त्याला पुरवायला पाहिजे. जबरदस्त वेगाने आणि खेळत का हो दुर्दैव बस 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 घेणे बस बस.
एवढी आता जोरात जाऊ दे, ते दाखव लोकांना काहीतरी कमाल. जबरदस्त दाखवली आणि अतिशय जबरदस्त
तो लय ओढतोय तो.
बैलाची तयारी बघा काय त्याचा कोला बघा कुठे जातोय.
सुंदर वासरू आहे, पाहायचं आहे, कमाल करायची आहे. दादा 5 नंबर मध्ये बसायचंय, काय पण होऊ दे, जोरात जाऊ दे, काय पण होऊ दे, म्हणजे जोरात गेली तर नंबरात बसणार.
नाही.
बस सेफ्टीवर गेली याचा अर्थ चौथ्या नंबर मध्ये फिट होतोय भाऊ. अरे आता खऱ्या अर्थानं तुझी कमाल दाखवायला सुरुवात करायला पाहिजे.
बराच वेळ जातोय, बराच वेळ जातोय.
जबरदस्त जबरदस्त या ठिकाणी दाखवतोय. नक्कीच जोडी चांगली पळणार आहे. बस कसा भेटते पळतोय, वेग वाढवला गरजेचं आहे.
तेजा शिकस्त झाली, शिकस्त.
चांगली जोडी पळणार.
या ठिकाणी नागरिकांचा चण्या बैल आहे, परंतु तो काय करतोय, वाकडा तिकडा जातोय, छोट्या मात्र शिकस्त करतोय. एक रंगी एक शिंगी जोडी आहे. जाऊ दे वेगात, जाऊ दे वेगात, जाऊ दे. बैल आता फिरत चालताना फिरवली बाहेरच्या बाजूला मागे. नामांकित जाती आहे तो छोट्या, परंतु बैल मात्र आज पळायचं म्हणत नाही. आपला बैल का उभा राहतोय? चल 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 चल. नाही, पुन्हा बैलांचा वेग कमी होतोय.
ठीक.
वेडा वाकडा जातोय, वेडा वाकडा बैल जातोय, वेळ जाणार आहे, वेळ.
जबरदस्त वापरा चांगल्या पद्धतीने पळवायला पाहिजे. चल जाऊ दे. वा वा वा, सुसाट मारे गेले ही जोडी. आता मात्र वळवल्यानंतर खऱ्या अर्थानं तुझ्या हातात कमाल. दोन्ही काकडे साईन करण्याचं काम कर. चल जाऊ दे. अरे जायचं म्हणतंय, तुझी बावलं उचलायला पाहिजे. जबरदस्त वा, येऊ दे येऊ दे. आला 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 जबरदस्त.
आला.
ठिकाणी जबरदस्त वेगानं जोडी सुटते. अमोल गुरव नामांकित असं ज्याची आपल्या गावातली जोडी. अमोल पडतोय या ठिकाणी. उठ अमोल, उठ अमोल, उठ भावा, ये. उठायला पाहिजे अमोल,
उठायला पाहिजे नक्कीच. पुन्हा एकदा नव्या ताकदीनं पुन्हा एकदा जोमानं बैल हाकलायला पाहिजे. या ठिकाणी आपल्या कौशल्य दाखवायला पाहिजे. अमोलची कला नक्कीच या ठिकाणी बहरते. अतिशय सुसाट, पण या ठिकाणी मात्र अमोल पुन्हा एकदा दुर्दैव समजायचं.
मोडलं का?
अतिशय चांगल्या वेगाने येणारी ही बैल, पण ती जोडी कुठली बैल नक्कीच एकटी हरणासारखी ही वासरे.
नांगर मोडला, नांगर मोडला.
पळू दे पळू दे. सूर्यना आज कमाल आहे. बाप बाहेरचा कसा उड्या मारतोय. अरे जबरदस्त पळतोय सूर्य. वळव आता मात्र कमाल कडक. जबरदस्त. अरे वळवायला उशीर करू नको, येऊ दे जोरात. आला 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 नांदगावचा बादशाह आला. आला, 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 आला. अरे वेग कमी करू नको, टाळ्या वाजले, चल पळ. जबरदस्त पळवतोय.
कोण बाकीच्या तिथून बाजूला व्हा.
बंद आहे. काल पूर्ण गेलं ना? पडला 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 ना. हा नाही. त्यांचा आला होता आता. कुठं आहे?
आला आला, पाठी मारले शेवटी.
कुठं आहे? गेला का?
आला, बसला बसला.
पळतो हा बैलावरून.
ही जोडी 22 सेकंदाचा रेकॉर्ड तोडणारी जोडी आहे. जबरदस्त नामांकित जोडी आहे. नांगरी सुद्धा नामांकित आहे. फिरो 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 फिरो.
मस्त फिरवला.
150 सेकंदाचा पाहिजे.
हा एक नंबरला बसेल. जबरदस्त.
जबरदस्त या मांगऱ्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. विहांची पावलं अतिशय दमदार म्हणाले जाणारा हात जाती आणि चंद्रशेखर मोनेची ही जोडी समीर चंद्रशेखर मोने अतिशय.